नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जी योजना आहे त्या योजनेच्या लाईव्ह सत्रामध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे या लाईव्ह सत्रामध्ये सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मनापासून स्वागत. आज आपण जे मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचं होतं, आपण चर्चा करत होतो एवढ्या दिवसापासून की आपला कार्यकाळ वाढला पाहिजे आणि कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्याला मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचं आहे. आपला कार्यकाळ एकच व्यक्ती वाढवू शकतो, तो म्हणजे मुख्यमंत्री. आणि या मुख्यमंत्र्यांना आपल्याला निवेदन कशा प्रकारे द्यायचं आहे तर त्या संदर्भात आपण या आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर तुमचे काही प्रश्न असेल, कालच्या लाईव्ह सत्रामध्ये भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांचे काही प्रश्न राहून गेलेले होते, तर त्या प्रश्नावर पण आज आपण चर्चा करू. कोणकोणते प्रश्न आहेत का जे लाईव्ह सत्रामध्ये त्या काल राहून गेले. तर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुमच्या कमेंट बघून तुम्हाला नक्की उत्तर देईल. तर बघा, आपण आजच्या सत्रामध्ये जे चंद्रपूर जिल्हा आहे तर त्या चंद्रपूर जिल्ह्यातील जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची जेवढे पण संघटना आहे त्या संघटनेने कमाल केली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आमदाराच्या लेटर पॅडवर निवेदन पत्र बनवून घेतलेलं आहे. ते पण तुमच्या समोर मी दाखवणार आहेत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो निवेदन पत्र आहे तर ते कसं बनवून घेतलं आहे चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांनी, ते पण मी ते लाईव्ह इथं स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो. तर आधी जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, जेवढ्यांना वाटतं की कार्यकाळ वाढला पाहिजे, तर ही लिंक सगळ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती भेटेल. आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तुम्ही कमेंट करा कार्यकाळाबाबत. तर बघा, मी लाईव्ह तुमच्या समोर जे चंद्रपूर जिल्ह्यातील ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी जे निवेदन पत्र मुख्यमंत्र्यांना बनवून दिलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करतो. स्क्रीन दिसले तर मला यस सांगा. बघा, मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करत आहे. तुम्हाला स्क्रीन दिसत आहेत का? जर तुम्हाला स्क्रीन दिसत असेल तर तुम्ही यस करा कमेंटमध्ये, म्हणजे मला समजेल. यस, अमेर शेख, ओके, दिसत आहे. माझा आवाज पण व्यवस्थित येत आहेत का ते पण सांगा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत का? तर मी तुमच्या सोबत स्क्रीन शेअर केली आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही इथं बघू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण संघटना शाखा नागभीड जिल्हा चंद्रपूर. तर या संघटनेने कशा प्रकारे मुख्यमंत्र्यांना, जे इथं तुम्ही दिसत आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, इथं तुम्ही दिसत असेल तुम्हाला, तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना यांनी कशा प्रकारे निवेदन बनवलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवतो इथं हायलाइट करून. बघा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या देवेंद्र फडणवीस साहेबांना कशा प्रकारे यांनी निवेदन, ओके आवाज पण येतोय ना, जर आवाज वगैरे काही आला नाही तर तुम्ही सांगा. देवेंद्र फडणवीस साहेबांना कशा प्रकारे निवेदन दिलं, असं जर प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक जिल्ह्यातून जर निवेदन गेलं तर नक्कीच फायदा होईल. बघा यांनी कशा प्रकारे संघटना तयार केली आणि याचा आपल्याला कसा फायदा होईल. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना जी काही प्रशिक्षणार्थी संघटना आहे तर ती यांची तयार आहे. त्याचे अध्यक्ष आहे सूरज पांडुरंग चौधरी, हे या संघटनेचे अध्यक्ष केलेले आहे. कार्याध्यक्ष योगिता हिवराज मेश्राम आणि सचिव भीमराव श्यामराव शेंडे अशी यांनी शाखा नागभीड आणि जिल्हा चंद्रपूर मधील ही संघटना तयार केलेली आहे. युवा कौशल्य विकास संघटना, याचा लोगो पण बघू शकता तुम्ही, इथं लोगो पण दिलेला आहे. तर ही लोगो इथं व्यवस्थित एवढ्या छान प्रकारे यांनी सगळं लेटर पॅडवर बनवून घेतलेलं आहे. तिथं तुम्ही बघू शकता 75वा भारत संविधान अमृत महोत्सव, म्हणजे हा लेटर पॅडवर यांनी बनवून घेतलेला आहे. तर हे निवेदन त्यांनी कशा प्रकारे तयार केलंय बघा. इथं मी तुम्हाला सांगत होतो ना जावक क्रमांक, हे बघा इथं जावक क्रमांक नमूद असला पाहिजे. तर इथं बघा हा जावक क्रमांक, ज्यांना ज्यांना समजत नव्हतं ना जावक क्रमांक काय असतो, जावक क्रमांक कशा प्रकारे, तर हे यांनी इथं तुम्ही बघा हा जावक क्रमांक मी तुम्हाला दाखवतो. इथं तुम्ही हा जावक क्रमांक बघू शकता. इथं त्यांनी जावक क्रमांक हा जो टाकलेला आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा 03/2024 याचा हा जावक क्रमांक इथं दिसत असेल तुम्हाला. तर हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेनं जे नागपूरचे जिल्हा चंद्रपूर आहे तर यांनी हे कसं केलं आणि यांची दिनांक बघा 17/12/2024, यांनी कशा प्रकारे हे निवेदन तयार केलं आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना आपल्याला कशा प्रकारे असं निवेदन द्यायचं आहे तर ते आपल्याला बघा. बघा मान प्रतिमध्ये काय टाकलेलं आहे बघा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, कोणाला पत्र द्यायचं आपल्याला, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पत्र द्यायचं, म्हणून तुम्ही पत्रामध्ये मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई मार्फत माननीय कीर्तिकुमार उर्फ भट्टीभाऊ भांगडिया आमदार. मी तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की अजूनही आमदारांना तुम्ही निवेदन द्या. चिमूर विधानसभा क्षेत्र 74, तर या आमदाराच्या मार्फत त्यांनी इथं तुम्ही बघू शकताय कोणाच्या मार्फत, या आमदाराच्या मार्फत त्यांनी हे निवेदन देत आहे. तर सगळ्यांना विनंती होती, तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो मी की तुम्ही काय करा, आमदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन द्या. जर तुम्हाला वाटत असेल आपला कार्यकाळ वाढला पाहिजे तर सगळ्यांनी अजूनही निवेदन द्या, कारण आपल्याकडे काही प्रशिक्षणार्थ्यांकडे 1-2 महिने अजून बाकी आहेत, त्यामुळे तुम्ही निवेदन द्यायला विसरू नका. बघा आपल्याला विषय बघायचा आहे महत्वाचा, झूम करतो स्क्रीन.
स्क्रीन दिसत आहे सगळ्यांना? ओके, स्क्रीन दिसत असेल तर येस सांगा. व्यवस्थित दिसते का ते पण सांगा. बघा, विषय विषय काय आहे बघा, विषय महत्वाचा आहे. बघा, विषय आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय आस्थापनेत प्रत्यक्ष काम करत असलेल्या युवा कार्य प्रशिक्षणाच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत. बघा, विषय काय त्याच्यात, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे जेवढे अंतर्गत शासकीय आस्थापनेत, मी तुम्हाला कालही सांगितलं होतं, जेवढे काही शासकीय यंत्रणात, हा मुद्दा महत्वाचा, शासकीय जेवढे काही शासकीय यंत्रणेत आस्थापनेत आहे त्यांचा मागण्या पूर्ण करण्याबाबत आपल्याला मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचं आहे. तर काय निवेदन आहे बा? संदर्भ कौशल्य विकास रोजगार विभाग, तो संदर्भ सगळ्यांच्या याच्यामध्ये तोच येईल. बघा, महोदय बघा, उपरोक्त संदर्भात विषयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, कोणती? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या नागभीड शाखा संघटनेच्या वतीने तदुतच माध्यमातून आपणास सन्मानपूर्वक विनंती प्रस्तुत करण्यात येते की संदर्भित शासकीय निर्णयावर राबविण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना व योजनेअंतर्गत ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर अधीनस्थ पंचायत समिती नागभीड अंतर्गत सर्व ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत डाटा एंट्री ऑपरेटर या पदावरील तालुक्यातील सुशिक्षित युवक आणि युवती कार्यरत आहेत. बघा, मी तुम्हाला कालही सांगितलेलं होतं, जेवढे काही शासकीय यंत्रणात लोक आहेत तेवढ्या काही शासकीय यंत्रणामधील लोकांना आपल्याला कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्याकडे 2 महिने आहे. तर याच्यामध्ये याच्या अंतर्गत कोणकोणते लोक घेतलेले आहे बघा त्यांनी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद विभाग, पंचायत समितीमधला विभाग, ग्रामपंचायत डाटा एंट्री ऑपरेटर, असे सगळे जेवढे काही विभागातील लोक आहेत तर त्यांचा त्या युवक युवतींचा कार्यकाळ वाढण्यासाठी हे निवेदन त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. बघा, संदर्भ शासन निर्णयावर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे प्रशिक्षण कालावधी 6 महिने असल्यामुळं शासकीय आस्थापनेत प्रत्यक्ष प्रशिक्षण पूर्ण करून पुन्हा बेरोजगार होण्याचे चिन्ह उद्भवण्यात लागले आहेत. बघा सर, शिफारस कशी द्यावायची? हा, कोणते? वेदांत लोखंडे. शिफारस कशी द्यायची तुम्हाला 2 मिनिटात मी शिफारस पण दाखवतो. मी कालही शिफारस बाबत सगळं सांगितलेलं होतं तुम्हाला, शिफारस ते पण दाखवतो. बघा, शिक्षण करून बेरोजगार होण्याचे चिन्ह उद्भवण्यात दिसत आहे. तर हे आपल्याला चिन्ह जे उद्भवत आहे त्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची संघटना शाखा नागभीडच्या वतीने खालील मागण्याचा प्रस्ताव आपणास सादर करण्यात येते की बघा, संदर्भात शासकीय निर्णयाबाबत 4.3 मध्ये सुधारणा करून प्रशिक्षण कालावधी 6 महिन्यावरून वाढवून देण्यात यावा. त्याच्यात काय संदर्भ टाकलेले, 3 गोष्टी टाकलेल्या महत्वाच्या त्यांनी. बघा, मुख्यमंत्रीचा कालावधी 6 महिन्यानंतर.
तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या विद्यावेतन, मानधन यांच्यात वाढ करण्यात यावी आणि संदर्भित शासकीय 4.5 मधून तरतूद पूर्तता करण्यात यावी. म्हणजे 4.5 पुढील उचित कारवाईस्तव समन्वय सादर, तर याच्या उपस्थित योग्य कारवाई करावी अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मी तुमच्या सोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला कालही सांगत होतो, ज्या प्रशिक्षणार्थींना वाटतंय की तुमचा कार्यकाळ वाढला पाहिजे तर तुम्ही सगळे निवेदन द्या. मी असं कालपासून सगळ्यांना सांगत आहे, शिफारस पत्र तयार करा, शिफारस पत्र द्या, शिफारस पत्र द्या, तुमच्या आस्थापनेला शिफारस पत्र द्या. तर ते शिफारस पत्र सर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप का ते व्हॉट्सअपला द्या, सर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप काय आहे का ते व्हॉट्सअपला द्या. ओके, माझा टेलिग्राम चॅनल आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओ संपल्यानंतर डिस्क्रिप्शन मध्ये देतो. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही जाऊन तिथून तो डाउनलोड करू शकतात आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण मी देईल माझं शिफारस पत्र. पण माझं टेलिग्रामला चॅनल आहे आणि त्या चॅनलला भरपूर सारे प्रशिक्षणार्थी जॉईन आहेत, तर त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मी हे शिफारस पत्र देतो. आणि जर कोणाला तुमच्या नावाचा लागत असेल तर तुमच्या नावाचं पण आपण शिफारस पत्र देऊ बनवून त्यांना. त्याच्यावर फक्त तुम्ही लेटर पॅडवर सही घ्या. आणि कुठंतरी मी वाचलेलं होतं की प्रशिक्षणार्थ्यांचं असं म्हणणं होतं की लेटर पॅड भेटत नाही, की लेटर पॅड कुठं असतो, तर प्रत्येक आस्थापना आहे तर त्या प्रत्येक शासकीय जेवढे पण कामकाज आहे तर ते लेटर पॅड सगळ्यांकडे असतो, बिना लेटर पॅडचा असं कोणी नाहीये. मोनाली चौधरी, सर वाढेल का कार्यकाळ आमचा, या बेरोजगार आम्ही हो. नाही नाही, कार्यकाळ वाढेल, म्हणजे कार्यकाळ वाढायलाच पाहिजे आणि कार्यकाळ वाढणार आहे. जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत तर ते प्रशिक्षणार्थ्यांना सगळ्यांना सांगतो मी की फक्त 2 तुम्हाला थांबावं लागेल, 2 महिने अजून शासनाला निर्णय घ्यायला वेळ लागेल. त्याच्यामुळे शासन अजून तर काही सांगत नाही. शासनाला सांगायला, शासनाला निर्णय घेण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल. तर त्यासाठी थोडं तुम्हाला शासनाकडे थोडं शांतता घ्यावी लागेल, थोडे दिवस तुम्हाला अजूनही निवेदन द्यावा लागेल, त्यानंतर शासन नक्की निर्णय घेईल. बघा, मी तुम्हाला निवेदन दाखवत आहे, त्याच्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या नावा वगैरे एडिट करायचं असेल, आपण एक तुम्हाला निवेदन वाटल्यास इथं आज आपण तुम्हाला बनवून दाखवू. मी तुम्हाला शेअर करत आहे तुमच्यासोबत. शेअर जर तुम्हाला दिसत असेल तर यस सांगा. मी तुमच्यासोबत निवेदन शेअर शिफारस पत्र जर दिसत असेल तुम्हाला, तुमच्यासोबत मी शिफारस पत्र इथं दाखवलेलं आहे.
सर उद्याला मीटिंग होणार आहे हरिभाऊ राठोड साहेबच्या म्हणण्यानुसार होईल का सर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण? नाही. बघा उद्या मीटिंग कुठं होणार आहे? वेदांत लोखंडे, हरिभाऊ राठोड हे आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत. ते पण कार्यकाळ वाढण्यासाठी खूप सारे प्रयत्न करत आहेत. ते पण कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि आपल्याला नक्की त्यांचा पण फायदा होईल कार्यकाळ वाढण्यासाठी. त्यामुळे सगळ्यांनी शिफारस पत्राचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे सगळ्यांना तुम्ही हे शिफारस पत्र जे आपण शिफारस पत्र तुम्हाला सगळ्यांना बनवायला सांगितलेलं होतं, भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांनी आतापर्यंत शिफारस पत्र दिलेलं पण असेल. सगळ्यांना हे शिफारस पत्र बनवायचं सांगितलेलं होतं, तुम्ही बनवलं का नाही ते पण सांगा अवश्य. बघा हे शिफारस पत्र मी तुमच्यासोबत दाखवतोय आणि इथं आपण हे शिफारस पत्र जे बनवलेलं आहे तर ते शिफारस पत्र जर कोणाला पाहिजे असेल तर मी ते पण देतो तुम्हाला एडिट वगैरे करून. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही ते पण आपण नक्की त्यांच्यासाठी प्रयत्न करू. सीएम साहेब सांगा होणार आहे म्हणत होते सर, तसं ग्रुपला होतं. सीएम साहेब सांग होणार होते सर, तसं ग्रुपला लेटर आलं होतं. सीएम साहेब सांगा होणार आहे, सो सांगा होणार आहे म्हणत होते सर, तसं ग्रुपला आलेलं होतं. बघा सर तुमच्यामुळे हा विषय सोपा वाटतो, असा शिकवत जा म्हणजे पुढे आमचं लग्न होतील. तुमच्यामुळे हा विषय सोपा वाटतो. युनिव्हर्सल नोट्स बघा, आपण तर सध्या सगळ्यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा जो काही कार्यकाळ आहे तो वाढण्यासाठी आणि तुम्हाला डिजिटल भेटण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत आणि तुम्हाला सोप्या रीतीनं कसं योग्य रीतीनं माहिती भेटेल. काही लोकांचे पेमेंटला पण इश्यू आले, काही लोकांना पेमेंट व्यवस्थित झालं नाही, तर त्यामुळं जर तुम्हाला जर चांगल्या रीतीने माहिती भेटली तर नक्की तुमचं पेमेंट कटणार, मला व्यवस्थितरित्या समजल. आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जर समजल्या व्यवस्थित आणि सगळ्या केले, कार्यकाळ वाढणार आहे. फक्त कार्यकाळ वाढण्यासाठी थोडे अजून थांबावं लागेल, फक्त 1-1.5 महिना. ज्यांचे 2 महिने आत राहिलेले आहे कार्यकाळ, तर त्यांचा नक्की कार्यकाळ वाढेल. सर शिफारस बनवून द्या एक. ओके वेदांत लोखंडे, बघा आपण एक शिफारस पत्र इथंच तयार करू. तुमचंच नाव, मला पूर्ण नाव सांगा, तुमचा तालुका सांगा, जिल्हा सांगा, आपण तुमच्याच नावाचं एक शिफारस पत्र बनवून घेऊ.
जिल्हा परिषद शिक्षकांना शिफारस पत्र कोणाकडे घ्यायचे? सागर पाटील. बघा, जिल्हा परिषद जेवढे पण जिल्हा परिषदला लोक आहे तर त्यांनी जे हे शिफारस पत्र मी तुम्हाला देत आहे तर ते शिफारस पत्र तुम्ही शिफारस पत्र, ओके, शिफारस पत्र तुम्हाला काय करायचं आहे, जिल्हा परिषदचे जे तुमचे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडून तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे. जर केंद्र प्रमुखाने दिल्या तर चांगलीच गोष्ट आहे, केंद्र प्रमुखांनी घ्यायचा आहे, नाहीतर तुम्हाला मुख्याध्यापकाकडून घ्यायचा आहे. आणि हे शिफारस पत्र तुम्हाला आवक जावक पंचायत समितीला आवक जावक रजिस्टर करायचे आहे. आणि जिथं आपण पुढे तुम्हाला मुद्दा दाखवतो मी आता वाटल्यास, बघा, जर मनुष्यबळाची आवश्यकता असेल, जिथं आवश्यकता आहे ज्या आस्थापनेत, सर शिफारस बनवून द्या एक, हो तुम्ही नाव टाका कमेंटमध्ये पूर्ण, तर बनवून देतो. एक कोणी पण जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, एक तुम्ही पूर्ण नाव, तालुका आणि जिल्हा टाका, आपण त्यांचं शिफारस पत्र इथं नक्की तयार करू. तो शिफारस पत्र काय करायचं आहे, कुठं द्यायचं आहे त्याची पण आपण सविस्तर आज माहिती घेऊ. बघा, प्रति हे पत्र शिफारस पत्र, बघा हे पत्र तुम्ही कार्यरत असलेल्या आस्थापनेच्या लेटर हेडवर लिहून घ्यायचंय. बघा, लेटर हेडवर म्हणजे काय, प्रत्येक आस्थापनेला एक लेटर हेड असतं, त्याच्यावर दोन्हीकडून शिक्का असतो. इथं शिफारस पत्र आहे ना, इथं एक शिक्का असतो आणि इथं एक शिक्का, असं दोन्हीकडून तुम्हाला शिक्के भेटतात आणि त्यांचा पूर्ण लेटर पॅड असतो. खाली सहीला जागा असते, सहीला तुम्ही ज्या आस्थापनेत, तुम्ही जर पंचायत समितीला असाल तर तिथं ग्रामसेवकाकडून घ्या, तुम्ही जर जिल्हा परिषद असाल तर मुख्याध्यापकाकडून घ्या, नाहीतर केंद्र प्रमुखाकडून घ्या आणि त्या आस्थापनेला जमा करा, म्हणजे त्यांना गरज आहे. मोनाली चौधरी, पण मिळेल का आम्हाला न्याय? बघा, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, शेवटपर्यंत प्रयत्न करा, तुम्हाला नक्की भेटेल. कारण मुख्यमंत्र्यांनी त्यांनी सांगितलेले जेवढ्या काही त्यांनी योजना सुरू केल्या तर त्यांना ते कार्यरत चालू ठेवणं आहे. कारण जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत तुमच्या सगळ्या ज्या योजना आहेत तर त्या सुरू राहतील. कारण जी लाडकी बहीण योजना होती ती पण अजून पण चांगल्या रीतीने सुरू आहेत आणि सगळ्या बहिणींना पैसे येत आहेत. आता जे बजेट येणार आहे, फेब्रुवारीमध्ये बजेट सादर होईल, त्या बजेटमध्ये आपल्याला पण जी काही निधी आहे तो निधी उपलब्ध होणं गरजेचं आहे. आता जो 1,10,000 प्रशिक्षणार्थी भरले तर त्यासाठी निधी उपलब्ध झालेला होता, त्यांनी तरतूद करून निधी तेवढा उपलब्ध करून दिलेला होता आणि त्या निधीनुसार 6 महिन्याच्या कार्यकाळामध्ये सर्व प्रशिक्षणार्थ्यांना व्यवस्थित पेमेंट वगैरे सगळ्यांना भेटत आहे, भेटेल पण. पण याच्या पुढे जर कार्यरत कार्यकाळ चालू ठेवायचा असेल तर कार्यरत काळ चालू ठेवण्यासाठी त्यांना तो निधी उपलब्ध करावा लागेल. किती निधी आहे, यासाठी किती महिन्याचा कार्यकाळ वाढायला पाहिजे, हे सगळं ते नियोजन ठरवल आणि त्यानंतर निर्णय घेतील. यासाठी त्यांना 1 ते 2 महिने तरी लागू शकतात. कारण भरपूर सारे लोक आता तुम्ही म्हणत आहे जसं हरिभाऊ राठोड माजी खासदार हे पण आपल्याला सपोर्ट करत आहे, ते पण निवेदन घेऊन जे 16 जानेवारीला मुंबई आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात जो मोर्चा झाला तर त्यामध्ये पण त्यांनी निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. तर याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. आणि हे जे मुख्यमंत्री आहेत तर मुख्यमंत्र्यांना थोडा वेळ लागेल, 1 ते 2 महिना लागेल अजून यावर स्पष्टीकरण वाढण्यासाठी 1 ते 2 महिने लागेल. शिफारस पत्र आपण बनवून दाखवतो आणि कोणाला द्यायचं ते पण आपण इथं बघू. बघा, हे शिफारस पत्र लेटर हेडवर छापून घ्यायचं आहे आणि या पत्रावर आवक जे पंचायत समितीला आवक जावक रजिस्टर असतं तिथं तुम्हाला आवक जावक रजिस्टरवर ह्या आवक तुम्हाला नोंद करायची आहे. तिथं तुम्ही हे लेटर हेड दिलं आहे, पत्रावर जावक क्रमांक नमूद असणे आवश्यक आहे. जसं मी तुम्हाला आता दाखवलं त्याच्यावर जसा जावक क्रमांक होता तर तुम्ही जर तिथं जमा केला तर त्याच्यावर एक जावक क्रमांक असेल तो जावक क्रमांक घ्या. पंचायत समितीला तुम्ही सगळ्यांनी हे जमा करा. बघा प्रति दिनांक, बघा आजचा दिनांक आहे 27/1/2025, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग. बघा इथं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की कोणीतरी तुमचा जिल्हा टाका, लवकर टाका. मी तुम्हाला इथं जिल्हा आणि तालुका टाकून तुम्हाला बनवून दाखवतो पूर्ण. सांगा बरं लवकर कोणाचा तरी जिल्हा आणि तालुका टाका, तिथं कोणी पण टाकू शकतं. तुम्हाला तुमचा जे शिफारस पत्र आहे व्यवस्थितपणे बनवून देतो मी आपण ऑनलाईन. आणि ज्या लोकांना समजा ऑनलाईनचं थोडंफार नॉलेज आहे, काहींना जमत नाहीये, तर त्यांनी पण तुमचं नाव, तुमचा तालुका टाका, त्यांना पण नक्की लेटर हेड जे शिफारस पत्र आहे ते तुम्हाला बनवून देऊ. Samudrapur, Wardha district, okay. Samudrapur taluka, Samudrapur, Samudrapur, Samudrapur आणि समुद्रपूर हा तुमचा तालुका आहे ना, आणि जिल्हा वर्धा, ओके. तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, ओके. नागनाथ. बघा महोदय, उपरोक्त विनंती करण्यात येते की सीएम म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या योजनेअंतर्गत आपल्याकडून आमच्या आस्थापनेमध्ये नाम कुमार, पूर्ण नाव सांगा तुमचं, वेदांत लोखंडे, वेदांत पूर्ण काय नाव आहे तुमचं सांगा, म्हणजे आपण इथं व्यवस्थित टाकू आणि तुम्हाला सांगू सगळ्यांना. वेदांत काय नाव आहे पुढचं सांगा लवकर.
बघा, वेदांत लोखंडे, वेदांत शंकरराव, वेदांत शंकरराव लोखंडे, बघा यांचा आपण हे शिफारस पत्र तयार करत आहे. तर वेदांत शंकरराव लोखंडे यांनी प्रशिक्षणार्थी म्हणून 6 महिन्याकरिता नियुक्ती देण्यात आलेली होती. बघा, त्यांना 6 महिन्याकरिता नियुक्ती दिली होती, म्हणजे जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना सगळ्यांना 6 महिन्याकरिता नियुक्ती दिलेली होती, परंतु त्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. बघा, सगळ्यांचा कार्यकाळ संपवायला आलेला आहे जवळजवळ. शुभम कांबळे, गाव कळमनेर, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. ओके. बघा, सगळ्यांचा कार्यकाळ हा 6 महिन्यासाठी होता आणि तो जवळजवळ प्रशिक्षणार्थी सगळ्यांचा 2 ते 3 महिने झालेले आहेत. तर बघा, आणि तो आता लवकरात लवकर संपायला आलेला असेल, तर ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा 1 महिना 2 महिने राहिलेला आहे, फक्त 1 महिना 1.5 महिन्याला आहे, त्यांनी लवकरात लवकर हे शिफारस पत्र तुमच्या आस्थापनेला जमा करा, द्या, तुमचा फायदा होईल. सदर आस्थापनेत असताना दिलेले काम ते व्यवस्थितरित्या पार पाडत असे निदर्शनात आले. हे कोण सांगाल? तुमची आस्थापना, ज्या तुम्ही आस्थापनेत आहे त्या आस्थापनेतील लोकांनी, म्हणजे.